बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये महिलेची दादागिरी समोर आली आहे. सरकारी अधिकारी असल्याची बतावणी या महिलेने केली आणि दादागिरी केली आहे. पुण्यात हा प्रकार घडलेला आहे. पुण्यात एका महिलेनं सरकारी अधिकारी असल्याचं भासवत दादागिरी केली आहे. रेणुका करनुरे असं या महिलेचं नाव आहे. या महिलेचा वसुलीचा उद्योग आहे आणि या संदर्भात तिनं दादागिरी केली आहे. पुण्यातील लोणी काळभोर परिसरात बनावट IAS अधिकारी असल्याचं भासवत या महिलेनं व्याजाने पैसे देत त्यांची फसवणूक करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन.
जगदीश, पुण्यातील वडगाव वडकी या भागामध्ये राहणारी ही महिला असल्याची सध्या माहिती मिळते आणि त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती IAS किंवा राजमुद्रा असणारे पिक्चर लावून त्यांनी जी आहे ती या सगळ्याची वसुली केल्याची माहिती सध्या मिळते आणि या विरोधात लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील नोंद झालेला आहे. सावकारकीचा व्यवसाय जो आहे तो ही महिला तिच्या या सगळ्या अशा सोशल मीडियाच्या डीपीज मधून किंवा फोटोज मधून जे आहे ते भासून अशा प्रकारची दादागिरी करते आणि वसुली करते. याची घटना ही नोंद करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि मी एक IAS अधिकारी आहे आणि तुला कामाला लावेल अशा प्रकारची धमकी देखील एका 31 वर्ष महिलेला या रेणुका नावाच्या बोगस अधिकाऱ्याने दिलेली पाहायला मिळते आणि त्या विरोधात जे आहे ते सध्या गुन्हा दाखल करून नोंद केलेला आहे आणि पुढील कारवाई जी आहे ते सध्या पोलीस करतायत.
बरं,
साधारणतः 2 ते 2.5 लाख रुपयांची व्याजाने पैसे दिलेले होते, त्यातले पैसे आणखी मागितल्या प्रकरणी हा गुन्हा दाखल केलेला आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.